लाखांदूर तालुक्यात 96 स्वस्त धान्य दुकानदारांना मिळाल्या 4G POS machine, तहसीलदारांच्या हस्ते वितरण. लाखांदूर तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना 4G POS machine व आयरिश मशीन वितरित करण्यात आले. हे वितरण आज दिनांक 27 मे रोजी लाखांदूर तहसीलदारांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सर्व 96 स्वस्त धान्य दुकानदारांना ह्या मशीन देण्यात आल्या. लाखांदूर तालुक्यात एकूण 96 स्वस्त धान्य दुकानांमधून तालुक्यातील रेशन कार्ड धारकांना स्वस्त व मोफत धान्य वितरित केले जाते. या सर्व दुकानांमध्ये आजपर्यंत 2G मशीनच्या सहाय्याने धान्य वितरित केले जायचे. मात्र त्या मशीनच्या सहाय्याने धान्य वितरित करताना रेशन दुकानदारांसह लाभार्थ्यांना नेटवर्क आणि संथ गतीने चालणारे कामकाज अशा अनेक समस्यांचा सामना करावा लागायचा. त्यामुळे वारंवार स्वस्त धान्य दुकानदारांकडून 4G मशीनची मागणी केली जात होती. त्यांच्या मागणीला अनुसरून तालुक्यातील सर्व 96 स्वस्त धान्य दुकानदारांना आज दिनांक 27 मे रोजी 4G POS machine व आयरिश मशीनचे वितरण करण्यात आले. या माध्यमातून आता जलद गतीने धान्य वितरित होणार असल्याने तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांमध्ये उत्साह दिसून आला. या मशीनच्या वितरणाप्रसंगी जिल्हा पुरवठा अधिकारी नरेश वंजारी, लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार, धान्य खरेदी अधिकारी सुहास टोंग, लाखांदूरचे निरीक्षण अधिकारी धीरज मेश्राम, पुरवठा निरीक्षक राजेंद्र चांदेकर, शशांक वैद्य, निहाल गणवीर, महेश गजभिये, राकेश बनसोड यांच्यासह तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार आदी प्रामुख्याने उपस्थित होते. अनेक लाभार्थ्यांचे थंब घेताना बोटांवरील रेघा मिटल्याने त्यांचे थंब घेत नसल्याच्या समस्या उद्भवत होत्या. अशा लाभार्थ्यांना धान्य घेताना अडचणीचा सामना करावा लागायचा. त्यामुळे त्या समस्येवर पर्याय म्हणून तालुक्यात वितरित केलेल्या 4G POS machine सोबतच सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना आयरिश मशीन सुद्धा देण्यात आली. या मशीनद्वारे डोळे स्कॅन करून सुद्धा आता स्वस्त धान्य दुकानात लाभार्थ्यांना धान्य दिले जाणार आहे.